ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात बेजबाबदार वर्तन, शहापूरचे निरीक्षक सूर्यवंशी यांना निलंबित करा-आमदार राहुल आवाडे. अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणात बेजबाबदार वर्तन करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना निलंबित करण्याची मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली.
शहापुरातील तोरणानगर परिसरात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या बाबासाहेब बांदार या नराधमावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी तोरणानगर भागातील नागरिकांनी शहापूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. घटना घडल्यानंतर पीडित अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांना बराच वेळ पोलीस ठाण्यात बसून ठेवणाऱ्या पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी संतप्त नागरिकांनी केली. तोरणानगर येथील नागरिकांनी उपअधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. मात्र उपअधीक्षक विक्रांत गायकवाड हे शहापूर पोलीस ठाण्यात दाखल झाल्याने संतप्त नागरिकांनी तेथे धडक मारली. त्याच दरम्यान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी देखील पोलीस ठाण्याला भेट देऊन संतप्त नागरिकांच्या भावना समजून घेतल्या. अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन करणाऱ्या बांदार यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश देत आमदार आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार ताशेरे ओढले. पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या निलंबनाची मागणी आवाडे यांनी केली. बेजबाबदार अधिकारी यांच्यावर कारवाई झाली नाही तर पोलीस ठाण्यासमोरच उपोषणाला बसण्याचा इशारा आमदार आवाडे यांनी दिल्याने शहापूर पोलीस ठाण्यातील वातावरण चांगलंच तणावपूर्ण बनलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.